पावसाळ्यातच उगवणारी ही गावठी भाजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गौरीच्या नैवेद्याला खास बनवली जाते. लाल भोपळ्याची पानं, चवळीची पानं आणि शेपूची भाजी याचा सुंदर संगम. ही फक्त चविष्ट नाही तर पोटदुखीपासून ते त्वचेच्या सौंदर्यापर्यंत औषधासारखी गुणकारी आहे.
एक पेंडी शेपूची भाजी घेतलेली आहे, ही कोवळी घेतलेली आहे, देठ नाही घेतलेले, फक्त पानं पानं नीट करून घेतलेले आहेत. स्वच्छ करून घ्यायची, हिरवीगार घ्यायची भाजी. ही लाल भोपळा आपला असतो त्याची पाने घेतलेली आहेत, ही पसरट पाने आहेत आणि आठ ते दहा पानं घेतलेली आहेत. तर ही स्वच्छ करून घ्यायची, याचा देठाला थोडासा धागा असतो तो काढून घ्यायचा. आता ही भाजी पावसाळ्यामध्ये जास्त करून मिळते, पावसाळ्यामध्येच ही भाजी केली जाते. ही पाने आपली चवळीची शेंगा असतात त्याची पाने आहेत, ही कोवळी कोवळी पाने घ्यायची आणि स्वच्छ करून घ्यायची, याच्यात देठ नाही घ्यायचा आहे. आणि पाने कोवळी घ्यायची, ह्याच्यावर माती पडलेली असते पावसाळ्याच्या दिवसामध्ये, पावसामुळे तर स्वच्छ करून घ्यायची. किडे वगैरे असतात किंवा पाने लागलेली असतील तर स्वच्छ करून घ्यायची आणि मग आपण धुवून घेऊया. आता या तिन्ही भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. पाने ही एक पाच मिनिट पाण्यामध्ये बुडवून ठेवायची, म्हणजे माती खाली तळाला राहते. आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि निथळून घ्यायची. निथळून घ्यायची भाजी म्हणजे व्यवस्थित कापता येते. तर ह्या तिन्ही भाज्या मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आता आपण कापून घेऊया. कापण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे अगोदरच कापून नाही ठेवायची. कापल्यामुळे अगोदर कापली आणि पाण्यामध्ये घातली तर त्याचे जीवनसत्व नष्ट होतात, हिरवट पाणी निघून जातं. आता ही भोपळ्याची पाने आहेत ती अशी एकमेकावर लावून घ्यायची अशा पद्धतीने. आता ही चार पाने मी एकत्र लावलेली आहेत आणि याची अशी गुंडाळी करून घ्यायची आणि मग चिरायला घ्यायची, म्हणजे पाने लवकर कापून होतात आणि बारीक पण कापली जातात. आता मध्यभागातून पण चिरून घ्यायची अशी आणि बारीक बारीक कापून घ्यायची. खूप जास्त वेळ लागत नाही भाजी कापण्यासाठी. या पद्धतीने कापली तर लगेचच बारीक भाजी कापून होते. तर ही चवळीची पाने आहेत ती पण अशी एक सात आठ पाने एकमेकावर लावून घेतलेली आहे मी. ती पण एकत्र असं चिरून घ्यायची, एकत्र गुंडाळी करायची अशी आणि चिरून घ्यायची, म्हणजे बारीक चिरली जाते. आता ही आपल्याला एक पंचवीस ते तीस पाने लागतील. भोपळ्याची पाने आहेत ती एक आठ दहा पाने लागतील. तर ही अशा पद्धतीने आपण चिरून घ्यायची. तिन्ही भाज्या कापून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत, एकत्र कापून घेतल्या तरी पण चालतील. आता अशा पद्धतीने ही एकदम बारीक कापून घेतलेली आहे. तांदळाची कणी किंवा तांदूळ घ्यायचे दोन चमचे, मुगडाळ घेतलेली आहे तीन चमचे. हे धुवून घेतलेले आहे आणि एकत्र आपण भिजत ठेवूया. आता भाजी कापल्यानंतरच डाळी आणि तांदूळ भिजत ठेवायचं, खूप जास्त वेळ भिजवायचे नाहीयेत. चार चमचे तेल तापवलेलं आहे. आपण मेथीच्या भाजीला वगैरे तेल घालतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त लागतं ह्या भाजीला तेल. सुरुवातीला आपण मिरच्या टाकून घेऊया. दहा बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, चांगला ठेचून घ्यायचा, बारीक करून घ्यायचा. लसूण ब्राउनिश कलरवर भाजला गेलेला आहे. लसूण व्यवस्थित भाजायचा म्हणजे लसणाचा फ्लेवर चांगला येतो. कांदा घालून घेऊया. एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे तो घालूया. हे शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे थोडेसे जाडे भरडे वाटून घेतलेले ते पण टाकूया आणि व्यवस्थित भाजून घेऊया. आता खूप जास्त कांदा भाजायचा नाहीये, कांदा भाजीमध्ये दिसला तरी चालतो, फक्त एक वाफ आणूया, थोडासा कच्चापणा कमी झाला पाहिजे. लसूण मात्र व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता या भाज्या त्या पावसाळ्यामध्येच मिळतात फक्त.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खेडोपाडी परसबागेमध्ये या भाज्या फुलवल्या जातात, जसं की दोडका, पडवळ, दुधी भोपळा. आता आपण जी भोपळ्याची पानं केली, चवळ्याची पानं, झेंडूची फुले, हे सर्व खेडेगावामध्ये सर्रास परसबागेमध्ये फुलवल्या जातात. गणपतीच्या सणामध्ये ह्या भाज्या विकण्यासाठी सुद्धा येतात. आदल्या दिवशी गौरीचं ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशी भाज्या ह्या विकत सुद्धा मिळतात. गौरीला आपण या भाजीचा नैवेद्य दाखवतो. तांदळाची भाकरी, ही मिक्स भाजी केलेली आहे ती, आणि आळूवडी हे आपण नैवेद्यासाठी वापरतो. त्यामुळे या भाज्यांना गणपतीच्या सणामध्ये विशेष महत्त्व आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे, खूप जास्त पण ब्राऊन नाही करायचं आहे. आता आपण चिरलेल्या भाज्या आहे त्या टाकून घेऊया. आता शेपूची भाजी फक्त आपण खाल्ली तर त्याचे ढेकर येतात किंवा कोणाकोणाला शेपूची भाजी आवडत पण नाही, पण अशी मिक्स भाजी बनवला तर शेपूची भाजीला पण चांगली चव येते, पचायला पण ही हलकी भाजी आहे. भाजी टाकून झाली की आपण डाळ पण टाकून घेऊया. मूग डाळ वापरलेली आहे त्यामुळे खूप जास्त भिजू नाही द्यायची, नाहीतर सर्व डाळ भाजीबरोबर स्मॅश होईल. गॅस मोठा करायचा आणि भाजी तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची. कांद्याबरोबर व्यवस्थित भाजी भाजून घ्यायची. पण मेथी, शेपू अशा काही पालेभाज्या त्या नेहमीच बनवतो, पण या भाज्या आपल्याला रेग्युलरली नाही मिळत, फक्त पावसाळ्याच्या दिवसामध्ये मिळतात आणि एकदम पौष्टिक आहेत. या भाज्या खाल्ल्यामुळे आपल्याला त्वचा रोग वगैरे काही होत नाही, पोटाचे विकार पण बरे होतात. त्यामुळे ही भाजी गणपतीच्या सणामध्ये केली जाते. इतर वेळी पण करून खाल्ला तरी पण एकदम टेस्टी लागते, पण गौरीच्या सणांमध्ये या भाजीला खूप जास्त महत्त्व आहे. भाजी तेलावर व्यवस्थित परतली गेलेली आहे. भाजी थोडीशी कमी होते तेलावर परतल्यानंतर आणि मिरच्या थोड्याशा मोठ्याच टाकायच्या, म्हणजे आपल्या दाताखाली नाही येणार, काढता येतील भाजीतून आपल्याला, कारण भाजी पण हिरवी आणि मिरच्या पण हिरव्या आहेत, तर मिरच्या ओळखून नाही येत, त्यासाठी मोठ्या टाकलेल्या आहेत मी. आता भाजी परतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवूया. गॅस आता मध्यम करूया. मोठा गॅस होता भाजी परतेपर्यंत. ताटावर पाणी टाकूया. एक मिनिटभर आपण असंच ठेवूया, म्हणजे पाणी गरम होईल. आता एक मिनिटभरानंतर झाकण काढूया. पाणी पण हे गरम झालेलं आहे, पाण्याला वाफ आलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता एक पेंडी शेपूची होती आणि पाने एक आठ दहा भोपळीची होती आणि तीसभर पाने चवाळीची होती, तर इतकी भाजी झालेली आहे त्याच्या. आणि एक वाटीभर पाणी घालायचं, पाणी पण खूप जास्त घालायचं नाही. मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. आता पाणी टाकल्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. मिक्स करूया. मध्यम आचेवर शिजवून घेऊया. पाणी आटेपर्यंत शिजवायचं आहे. एक सात ते आठ मिनिट लागतील भाजी शिजण्यासाठी. सात ते आठ मिनिटानंतर पाणी आटलेलं आहे आणि भाजी छान शिजलेली आहे. ही तांदळाची कणी आहे ते जरा चेक करायचं शिजले की नाही. डाळ शिजते पण तांदळाची कणीला थोडासा उशीर लागतो. आता ही भाजी अशी सुट्टी सुट्टी दिसत आहे. भाजी झालेली आहे पण थोडीशी अशी सुट्टी सुट्टी दिसत आहे. त्यासाठी काय करायचं आपण आता खलबत्त्यातला हा बत्ता घेतलेला आहे आणि अशी थोडीशी हलक्या हाताने चेचून घ्यायची, म्हणजे भाजी स्मॅश होते आणि छान एकजीव होते, चवीला पण चांगली होते. तुम्ही मेथीची भाजी, शेपूची भाजी केली तरी पण अशी थोडीशी स्मॅश करायची, म्हणजे भाजीला चव चांगली येते आणि भाजी सुट्टी नाही राहत, एकजीव चांगली होते. भाजी आपली तयार झालेली आहे. एकदा मिक्स करूया व्यवस्थित आणि तांदळाच्या भाकरीबरोबर भाजी खायलाही एकदम छान लागते.